News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
शिवसेनेकडून भोसले मोठे दावेदार, शक्तीप्रदर्शनाचा व्हिडिओ व्हायरल. मोबाईल मेंबर ते संभाव्य नगरसेवक, सुनील भोसले यांच्या हालचालींनी चर्चांना उधाण. प्रभाग क्रमांक 5 आणि 10 येथे शिवसेनेकडून इच्छुक म्हणून नाव सर्वाधिक गाजत असेल तर ते म्हणजे सुनील भोसले. आज दुपारी त्यांनी प्रभागात प्रवेश करताच ढोल ताशांचा गडगडाट, भगवे झेंडे आणि शेकडो समर्थकांच्या उपस्थितीत प्रचंड शक्तीप्रदर्शन करत उमेदवारीची औपचारिक मागणी केली. परिसरात काही क्षण वातावरण अक्षरशः थरारमय झाले. सुनील भोसले हे गेल्या अनेक वर्षांपासून प्रभाग मोबाईल मेंबर म्हणून लोकांमध्ये सातत्याने ओळखले जातात. सामाजिक उपक्रमांमधून आंदोलनांपर्यंत प्रत्येक ठिकाणी त्यांची उपस्थिती आघाडीवर आढळते. परिसरातील पाणीपुरवठा, रस्ते, दिवाबत्ती, महिला सुरक्षेसारख्या मुद्द्यांवर त्यांनी वेळोवेळी थेट प्रशासनाशी लढा देत आवाज उठवला आहे. आजच्या या शक्तीप्रदर्शनामुळे प्रभागात राजकीय चर्चा तीव्र झाल्या असून यावेळी शिवसेनेचा मजबूत चेहरा कोण या प्रश्नावर नागरिकांचं लक्ष भोसले यांच्याभोवती केंद्रित झालं आहे. उमेदवारी जाहीर झाली तर या प्रभागात निवडणुकीचं चित्र एकाच क्षणात बदलू शकतं, असं राजकीय जाणकारांचं मत आहे. पुढील काही दिवसात या प्रभागात आणखी हालचाली वेग घेणार असून भोसले यांची राजकीय एंट्री किती मोठं वळण घेते याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे.
मी शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेकडं मी प्रभाग क्रमांक 5 आणि 10 मध्ये ओबीसी पुरुष या प्रवर्गातून मी उमेदवारी मागण्यासाठी मी आलेलो आहे. मी त्या प्रवर्तन लढण्यासाठी इच्छुक. मी त्यांना 5 मध्ये आणि 10 मध्ये जे काही डिवायडेशन पहिले वार्ड क्रमांक 10चं झालं आणि त्या ठिकाणी जे धोकेबाज 4 हत्ती निवडून आलते आणि त्यांनी त्या ठिकाणी शिवसेनेचं वाटोळ केलं मागच्या महानगरपालिकेच्या वेळेस, त्या गोष्टीचा बदला घेण्यासाठी मी 10 नंबरमध्ये सुद्धा मी तयार आहे त्यांच्याशी भेटायला. आणि 5 मध्ये जो काही स्लम एरिया आहे, इतर जे पक्ष आहेत ते सगळे जातीवादी पक्ष मुद्दामून श्रीमंत यांना उमेदवारी देऊन त्या ठिकाणी त्या भागतलं वातावरण दूषित करून त्या ठिकाणी विकास न करता फक्त त्यांचे डोके वातावरणामध्ये गढूळ करण्याचं काम ते करत असतात.
15 वर्ष
त्यामुळे मी माझ्या पक्ष संघटनेकडे, शिवसेनेकडे, माझ्या नेत्यांकडे अशी इच्छा व्यक्त करतो की मला 5 किंवा 10 मध्ये ओबीसी पुरुषमध्ये मला उमेदवारी भेटावी.
उद्धव साहेबांचं अत्यंत बारीक लक्ष.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.